ते कसं येतंय ना?
हे बघा, गावचं मटण असतं.
थांबा एक मिनिट.
आहे ना, गावचं सुंदर मटण, एकदम छान. चुलीवरचं जेवण याला म्हणतात, चुलीवरचं जेवण. चुलीवर मटण बनवणे.
नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याला मामाने आपल्याला बोलवलंय खास मटणावरती ताव मारायला. तर आपण आलेलो आहे मामाच्या गावाला. आपल्या घरापासून जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटर, वीस किलोमीटर. बघू शकता तुम्ही मामाचं घर. आळणी घराट बघा, आळणी घराट.
याच्या काय काल ठाकूर काय बरोबर आहे.
आ, आ, आ.
विषयच नाही.
हे बघा, गावचं मटण असतं आहे ना, गावचं सुंदर मटण, एकदम छान.
थांब एक मिनिट.
चुलीवरचं जेवण, याला म्हणतात चुलीवरचं जेवण. चुलीवर मटण बनवणे याला म्हणतात.
दक्षू इकडे रे, दक्षू इकडे ना दादा, दक्षू मामाकडे नाही येणार तू.
गावचं रानामधलं आहे ना मटण, चुलीवरचं जेवण एकदम सुंदर. असं मटण शहरामध्ये मिळतच नाही, चुलीवरचं जेवण. आता मी जरा टेस्ट करून बघतोय, त्याला मीठ लागतंय काय, मसाला लागतोय काय त्यासाठी. आता बघा पितो का नाही मी बघ.
काय म्हणते?
हं?
काय म्हणताय ते?
हे आता मी टेस्ट करतोय ना,
मीठ लागत नाही ना? तिखट वगैरे नाही ना काही?
मस्त झालेले,
आचार्य बुवा आहे,
छान झालेले.
आचार्य आपण आहे.
त्यांना कधी जेवायचं तेव्हा जेवा.
हे बघा, टेस्ट करून बघा. बघ ना,
बघ रे, टेस्ट करून बघ.
शिजले ना, हे घ्या. हे बघा, हे वजडी
दिसत नाही.
त्याच्यामध्ये शिजवलेले आहे.
उजडी ना,
हम्म.
अंदर येते.
हे बघा.
घे ना तू.
हम्म. वजडी मी खाऊन.
आपलं मटण शिजवते बरं का.
हा काय खातो?
वंदना नाही, तू दिसत नाही यार का?
गणू काय खातोय? गणू नाही खात?
जेवायला बस.
त्याला म्हणलं बस तर.
बाजरीची भाकर दे पन्नास. ते चांगले कपडे ती. अर्धी नाही. तरी चिपकत्यात नुसत्या.
आज नाही ना? आज भेटले नसेल आपण म्हणत होतो.
ना.
राहू द्या.
त्या वर्गाला मोठं बिया करत नाही बरं का.
राहू द्या.
खा.
आपण लिंबू नाही आणलं का?
जे नाही येते कशाला मागताय?
ते कसं येत आहे ना?
सचिन नवीन मोबाईल आणला?
दे ना.
बस बस बस.
दरवेळेस आणि तर भात किती खातो मी.
थोडासा.
मग
अरे पण तो लयच थोडासा झालाय.
मला लई जड वाटत.
नाही, भात नाही आवडत मला तो.
नितीन, तुला रस्सा एक तुला घे.
नको नको.
हा, रस्सा रस्सा. बस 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 बस.
मटण देऊ?
नाही, नको.
घे ना तुम्हाला.
बोलायची सवय असते का?
खाऊन टाका तेवढा सगळा.
काय बेटू, आता सकाळी.
ही कसं झालं?
खूप मस्त.
कसं झालं रे?
चांगलं. एकच नंबर बोल. चांगलं.
मस्त ना?